सण दिवाळीचा आनंददायी क्षणांचा, नात्यांमधील आपुलकीचा उत्सव हा दिव्यांचा. सर्व मुरबाडकरांना दीपावली आणि भाऊबीजेच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक सौ रवीना विनायकराव अधिकारी, नगरसेविका, प्रभाग क्रमांक नऊ, माजी सभापती, पाणी पुरवठा व जलनिस्सारण समिती, मुरबाड नगरपंचायत व श्री विनायक जगनराव अधिकारी, सामाजिक कार्यकर्ता, मुरबाड. आपण पाहतात लाईफ अस्मिता टी व्ही न्यूज, उमेद नव अस्तित्वाची.